नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. आपण एखाद्याला भाऊ म्हणालो किंवा एखादा माणूस आपल्याला भाऊ म्हणाला म्हणून आपण खरंच भावासारखा वागतो का, किंवा आपण ज्याला भाऊ म्हणतो तो तरी खरंच भावासारखा वागतो का, हा प्रश्नच आहे. मागील काही दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव देवाभाऊ करण्यात आलं आणि देवा देवाभाऊ म्हणून सतत ते ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी तशीच पोस्टरबाजी करण्यात आली. मात्र या देवेंद्र फडणवीसांना देवाभाऊ करून खरंच ते महाराष्ट्रातील जनतेचे भाऊ झालेत का, हा प्रश्न सतत विचारला जात आहे. आणि हा प्रश्न कोण विचारतं तर सर्वसामान्य माणूस विचारतो. हा मुद्दा उपस्थित करण्याचं कारणही महत्त्वाचं आहे. मागील काही दिवसांपासून मराठवाड्यातला एकच तालुका सतत चर्चेत आहे, त्या तालुक्याचं नाव आहे परळी. हा परळी पूर्वी गोपीनाथ मुंडे यांचा मतदारसंघ म्हणून याची वेगळी ख्याती होती आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन असतील की विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना या तालुक्याचं नाव होतं. मात्र आता वेगवेगळ्या कारणासाठी या तालुक्याचं नाव आणि या शहराचं नाव गाजतंय. या शहरामध्ये मागील काही महिन्यापूर्वी महादेव मुंडे या व्यक्तीचा मर्डर झाला आणि तो कोणी केला, त्या संदर्भातले काही पुरावे दिलेत का, त्याची तक्रार केली का, तर निश्चितच हो असं त्याचं उत्तर आहे. पोलीस स्टेशनला याची तक्रार दिली, त्या संदर्भातला FIR दाखल झाला, मात्र तपास काय झाला तर काहीच नाही. आज आपण बोलतोय परळीच्या महादेव मुंडेच्या या मर्डरबद्दल. 21 महिने जवळपास या प्रकरणाला होत आलेत आणि याकडे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना म्हणा, मुख्यमंत्रीच गृहमंत्री आहेत त्यांना म्हणा, लक्ष द्यायला वेळ नाही. आणि त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक असतील किंवा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील यांनी तरी या प्रकरणात लक्ष घातलंय का, तर याचं उत्तर नाही असंच आहे. मागील अनेक दिवसांपासून महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन करून थकल्या आणि काही दिवसापूर्वी त्यांनी विष प्राशन केलं आणि पुन्हा एकदा हा प्रश्न उजागर झाला. मात्र त्यांच्याही लक्षात आलं की आपण प्रशासनाच्या दारात जाऊन थकलोत, आपल्याला न्याय मिळत नाही, म्हणून त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलाची भेट घेतली आणि विष प्राशन केल्याच्या नंतर हॉस्पिटलमध्ये असल्यापासूनच त्यांनी तो संपर्क केला, त्यांचा संपर्क झाला. नंतर मनोजजरांगे पाटील त्या ठिकाणी कसे धावले, त्यांनी परळीत जाऊन त्यांची भेट घेतली, नंतर त्या आंतरवाली सराटीमध्ये आल्या आणि या विषयाला बघण्याकडे किंवा या विषयाला थोडंसं वेगळ्या पद्धतीने बघायला सुरुवात झाली. मात्र हे सगळं आता सरकारच्याही लक्षात आलं की मनोज जरांगे पाटलांनी लक्ष घातलंय. जसं मराठा आरक्षणाच्या साठी आणि इतर विषयासाठी मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन एका विशिष्ट टप्प्यावर नेऊन ठेवलं आणि हे आंदोलन अद्यापही संपलेलं नाही, ते सुरूच आहे आणि अजून या आंदोलनाचा शेवट अत्यंत मोठा होणार आहे याची तयारी देखील महाराष्ट्रात केली जात आहे. आपण हे सगळं विषय समजून घेत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला देवाभाऊ म्हटलं जातं तोच देवाभाऊ आपली भगिनी ज्ञानेश्वरी मुंडे हिला न्याय मिळवून देण्यासाठी का पुढाकार घेत नाही का? तर त्या ठिकाणी जे आमदार आहेत धनंजय मुंडे, त्यांचा जो कार्यकर्ता आहे किंवा व्यावसायिक भागीदार आहे वाल्मिक कराड, जो आता वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये तो आतमध्ये आहे, जे संतोष देशमुख, सरपंच संतोष देशमुख यांचं प्रकरण गाजलं, त्या प्रकरणामध्ये तो सूत्रधार म्हणून आता आतमध्ये आहे आणि त्याच्या चलाचपाट्यांनी त्या महादेव मुंडे याला मारलं. आणि काही जणांनी तर सांगितलं की वाल्मिक कराडचा मुलगाच यामध्ये त्याला मारायला होतं. काही फोटो आले तर आपल्याकडे ते फोटो आहेत Sattakaranकडे, आपण ते दाखवू शकत नाहीत. याच्या संदर्भात बोलत असताना वाल्मिक कराड याच्याकडे हे याचं मांस देखील नेऊन दाखवण्यात आलं महादेव मुंडेचं. खरं तर हे सगळे एकच आहेत, सगळे एकच आहेत म्हणण्यापेक्षा वाल्मिक कराड हे देखील वंजारी समाजाचे आहेत, महादेव मुंडे वंजारी समाजाचे आहेत, धनंजय मुंडे वंजारी समाजाचे आहेत. मात्र त्यांनी ज्यावेळेस न्यायाचा लढा उभा केला ज्ञानेश्वरी मुंडेंनी, त्यावेळेस त्या ठिकाणचे मंत्री म्हणून आता पायउतार झालेले आणि आमदार असलेले धनंजय मुंडे यांनी त्यांना साथ दिली नाही. त्याच ठिकाणी गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आता मंत्री आहेत, त्यांनी देखील त्या ठिकाणी त्यांना मदत केली नाही. आणि मग मदतीची विनंती किंवा मदतीसाठी कुणाकडे जावं लागलं तर मनोज जरांगे पाटलाकडे. ज्या मनोज जरांगे पाटलांना जातीवादी म्हणून हिनवलं जात आहे त्याच मनोज जरांगे पाटलांनी याच्यात उडी घेतली आणि मुख्यमंत्र्यांनी तातडीने या प्रकरणात SIT घोषित केली. SIT घोषित करूनही कुठंतरी या प्रकरणात आपल्याला न्याय मिळणारच नाही, कारण SIT अनेक वेळा घोषित होतात, त्याचं कामही चालतं, मात्र न्याय मिळत नाही, असं अनेक प्रकरणामधून समोर आलेलं आहे. त्यामुळं या प्रकरणात तसंच होतंय का, म्हणून याच्यावर शंका व्यक्त होत असतानाच ज्ञानेश्वरी मुंडे आणि बाळा बांगर असतील, इतर त्यांचे सहकारी असतील न्याय मागण्यास न्यायाच्या या लढ्यामध्ये, त्यांनी कालच देवेंद्र फडणवीसांची मुंबईत जाऊन भेट घेतली. मुंबईत भेट घेतली आणि सांगितलं की तपास हा तातडीने झाला पाहिजे, आरोपींना तातडीने अटक झाली पाहिजे. बरं, ही मागणी कालच केली का? नक्कीच नाही. गेल्या अनेक दिवसांपासूनचे त्याचे अर्ज आहेत, छोटे छोटे अर्ज देखील मुख्यमंत्र्याच्या कार्यालयापर्यंत पोहोचत असतात. खरं तर हे प्रकरण राज्यभर गाजत आहे, याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. मात्र आज 1 ऑगस्ट आहे आणि आज मराठा समाजाचे जे नेते आहेत मनोज जरांगे पाटील यांनी बीड या ठिकाणी रामकृष्ण लॉन या ठिकाणी बैठक बोलावली आणि बैठक अत्यंत मोठी होणार होती. अनेक नेते या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार होते. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांनी तातडीनं लगेच पोलिसांना आदेश दिले असावेत आणि आजच सकाळी एक बातमी येऊन धडकली की महादेव मुंडे यांच्या हत्येप्रकरणी 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि एक महत्त्वाचा व्यक्ती देखील ताब्यात घेतल्याचं सांगितलं गेलंय. खरं तर हे नावं अजून सांगितले नाहीयेत पोलिसांनी. मात्र ही कारवाई इतक्या फास्ट कसं काय होती ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. कुठंतरी मनोज जरांगे पाटलांनी बोलवलेली जी बैठक आहे बीडमधली, त्या बैठकीचं महत्त्व कमी करण्यासाठी ही तातडीने कारवाईच म्हणावं लागेल. कारण गेल्या 21 महिन्यांपासून जर ही मायमाऊली शासनाच्या अनेक कार्यालयाचे उंबरठे झिजवत असताना याकडे लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही. मात्र बैठकीच्या पूर्वसंध्येला एक भेट होती ज्ञानेश्वरी मुंडेंची मुख्यमंत्र्यांसोबत आणि तातडीने कारवाईला सुरुवात होती. हे का, तर हे गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. खरं तर या बैठकीचं महत्त्व कमी करण्यासाठीच हा एक प्रयोग केला आहे आणि आपली प्रतिमा अत्यंत मलिन होत आहे. कदाचित याची उशिरा का होईना देवेंद्र फडणवीसांना जाणीव झालेली असू शकते. देवाभाऊ म्हटल्या जाणाऱ्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सहजासहजी सहज कारवाई करायला लावलेली आहे का, तर याचं उत्तर नाही असंच आहे. आज बीड या ठिकाणी मनोज जरांगे पाटलाची बैठक सुरू आहे आणि काल देवेंद्र फडणवीसांसोबत ज्ञानेश्वरी मुंडेंची भेट झाली आणि लगेच आज बैठकीच्या दिवशी 4 जणांना महादेव मुंडेंच्या हत्येप्रकरणी उचलण्यात आलं. हे सहज सहज झालेलं नाहीये. या बैठकीचं महत्त्व कमी करण्यासाठी किंवा या बैठकीमधून पुढं आंदोलनाची वेगळी वेगळी दिशा ठरती का काय, ही या दिशेला कुठंतरी वेगळ्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी म्हणा किंवा तशी दिशा ठरू नये म्हणून म्हणा ही कारवाई करण्यात आलेली असावी असा संशय व्यक्त करण्यात येतोय. अनेक महिन्यांपासून शासनाचे उंबरठे झिजून थकलेल्या ज्ञानेश्वरी मुंडेला खरंच न्याय मिळणार आहे का? या बाबतीत अजून पुढं काय कारवाई होती हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला देखील काय वाटतं आपण देखील कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हावं. आमचा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करावा, शेअर करावा. धन्यवाद.